संकल्प शेतकरी संघटनाद्वारा आयोजित मतदार नोंदणी शिबिर एकवीस जुलै रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेत मातोश्री रमाई आंबेडकर बुद्ध विहार, खंडेलवाल लेआउट, मैत्री विहार, महादेव खोरी येथे आयोजित करण्यात आले होते. मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी मतदार नोंदणीचा लाभ घेतला व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर नागरिकांनी नितीन कदम यांचा नागेश लोणारे सामाजिक कार्यकर्ता व नंदक विघ्ने, किसन लोणारे, कपिल धवणे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. नागेश लोणारे यांच्या निवासस्थानी प्रभाग क्रमांक नऊ वडाळीमधील महादेव खोरी परिसरातील समस्यांवर नितीन कदम यांच्याशी चर्चा करण्यात आली. यावेळी निशांत डांगे, महेंद्र राऊत, वासुदेव डोंगरे, धनराज वाकोडे, सुखदेव म्हैसकर, पवन रामटेके, शेषराव राऊत, धनराज बागडे, पांडुरंग भडके, सिद्धार्थ शेंडे, चंद्रशेखर वानखडे, सागर धाकडे, सोनील सुखदेवे, रुपेश ठवकी, प्रभाग क्रमांक नऊ वडाळीमधील खंडेलवाल लेआउट येथील नागरिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.